आपल्या प्रत्येकामध्ये एक जबरदस्त शक्ती आहे, पण आपण अनेकदा तिचं महत्त्व विसरून जातो. ती शक्ती आहे आपल्या शब्दांची. चला तर मग जाणून घेऊया की ही शक्ती आपलं आयुष्य कसं बदलू शकते.
कधी विचार केलाय की आपले शब्द दुसऱ्यांवर किती खोलवर परिणाम करतात? ते फक्त आवाज नाहीत, तर ते कुणासाठी तरी प्रेरणा बनू शकतात किंवा वेदनाही. म्हणजे बघा, ते एक शस्त्र आहे की वरदान, हे पूर्णपणे आपल्या हातात आहे.
बोलणं म्हणजे फक्त माहितीची देवाणघेवाण नाही. विचार करा, आपल्या शब्दांनी आपण नवीन नाती जोडू शकतो, एखाद्याला आत्मविश्वास देऊ शकतो किंवा अगदी एक सकारात्मक वातावरण निर्माण करू शकतो. हीच तर आहे शब्दांची खरी ताकद.
मग प्रश्न येतो की ह्या अविश्वसनीय शक्तीवर नियंत्रण कसं मिळवायचं? त्यासाठीच आपण पाहूया पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं सूत्र.
युगऋषी पंडित श्रीराम शर्मा आचार्य आपल्याला तीन साधे नियम सांगतात. कमी बोला, गोड बोला आणि फक्त सत्य बोला. ऐकायला सोपं वाटतं, नाही का? पण हेच वाणीचं खरं तप आहे.
निरर्थक बोलण्याने आपण फक्त आपला वेळच नाही, तर आपली ऊर्जाही वाया घालवतो. पण या उलट जेव्हा आपण विचारपूर्वक, अर्थपूर्ण बोलतो, तेव्हा आपल्या व्यक्तिमत्वाला एक वेगळीच चमक येते.
सत्य बोलणं म्हणजे कुणाला दुखवणं असं अजिबात नाही. खरं तर सत्य हे मधुर असायला हवं. आपले शब्द एखाद्याच्या जखमेवर मलम लावणारे असावेत, मीठ चोळणारे नकोत. आणि कधीकधी तर कटू सत्य बोलण्यापेक्षा शांत राहणंच जास्त योग्य ठरतं.
आणि इथूनच आपण आपल्या दुसऱ्या सूत्राकडे वळतो, ते म्हणजे मौनाची शक्ती.
मौन म्हणजे फक्त गप्प बसणं नाही हा. याचा खरा अर्थ आहे आपल्या आतल्या विचारांच्या गोंधळाला शांत करणं. ही आपल्या मनाला शुद्ध करण्याची एक प्रक्रिया आहे.
म्हणूनच मौन ही एक सक्रिय साधना आहे. या साधनेमुळे आपले विचार स्पष्ट होतात आणि मग जेव्हा आपण बोलतो तेव्हा त्या शब्दांमध्ये एक नैसर्गिक शक्ती आणि एक वेगळंच तेज जाणवतं.
बरं, पण या वाणीच्या संयमाने आणि मौनाच्या साधनेने नक्की होतं काय? आपलं आयुष्य नेमकं कसं बदलतं?
हा बदल हळूहळू घडतो. आपण शब्द जपून वापरायला लागतो, बोलण्यात संयम येतो. साहजिकच मग लोक आपला आदर करतात, आपल्यावर विश्वास ठेवू लागतात आणि याच विश्वासाच्या जोरावर आपण समाजात एक सकारात्मक बदल घडवू शकतो.
आणि हेच या सगळ्याचं सार आहे. जेव्हा आपण आपल्या वाणीवर नियंत्रण मिळवून स्वतःला सुधारतो, तेव्हा आपण नकळतपणे या जगाची, या समाजाची सेवा करत असतो. कारण कोणताही मोठा बदल हा स्वतःपासूनच सुरू होतो.
हे सर्व प्रेरणादायी विचार आपल्याला मिळतात युगऋषी पंडित श्रीराम शर्मा आचार्यांच्याकडून, जे आपल्याला एक चांगलं आणि अर्थपूर्ण जीवन जगण्याचा मार्ग दाखवतात.
तर जाता जाता स्वतःला एक प्रश्न नक्की विचारा. आज माझे शब्द कोणासाठी प्रेरणा देतील, कोणाला आधार देतील की कोणाच्या चेहऱ्यावर एक छोटंसं हसू आणतील, यावर विचार नक्की करा.